नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला आता का मागच्या भागात आपण 34 छातीच्या मापाचं कटोरी ब्लाऊज शिकलेलो आहोत आणि आपणच त्याच्यामध्ये फुल हा प्रिन्स शिकलेला आहोत. तर आता आपल्याला 36 छातीच्या मापाचं ब्लाऊजची कटिंग शिकायची आहे. पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा. तर 36 छातीच्या मापासाठी आपण उंची किती घेणार आहोत ते बघणार आहोत सगळ्यात आधी. तर या ठिकाणी बघा हा टेप घेतलेला आहे. तर आधी आपण आता उंची घेणार आहोत. तर हे बघा आता 36 छातीच्या आपण त्याला 34 छातीला उंची आपण इथे 13.5, 13.5, 14.5. आता इथे आपण इथे 14.5 उंची घेणार आहोत. या ठिकाणी आपण इथे ही 14.5 उंची, हे बघा या ठिकाणी इथे 14.5 इथे उंची घेतलेली आहे. तुमच्या समोर ही उंची घेतलेली आहे. तर आज आपण किती 36 छातीच्या मापाची कटिंग बघणार आहोत. त्याच्यात आपण आता एक फोर टकचं बघणार आहोत आणि एक कटोरी बघणार आहोत. तर आपण आधी आता सगळ्यात आधी इथे उंची घेतलेली आहे. उंची 13.5 अधिक 1 इंच 14.5 अशी उंची घेतलेली आहे. तर आपण इथे उंची घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता मोंढा घ्यायचा आहे. बघा मोंढा किती घ्यायचा तो सांगणार आहे. या ठिकाणी मोंढा किती घ्यायचा आहे आपल्याला, आपण इथे मोंढा घेणार आहोत. मोंढा हा इथे 5.5 इंच घेणार आहोत. 36 छातीला मोंढा किती घ्यायचा आहे, कटोरीला, फुल प्रिन्सला, हाफ प्रिन्सला, याला सगळ्यांना मोंढा किती घ्यायचा तर तो 5.5 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपल्याला गळा मोठा आहे. गळा हा 12 इंचाचा गळा आहे. त्याच्यासाठी हा जे आहे तर या ठिकाणी आपण 4.5 आणि 2 रेषा, हे बघा 4.5 आणि इथे 2 रेषा म्हणून खांदा घेतलेला आहे. तर या ठिकाणी इतका खांदा घेतलेला आहे. बघा तुम्हाला परत दाखवत आहे, इथे 4.5 आणि ह्या 2 रेषा पुढच्या, तो तेवढा खांदा घेतला आहे. तर या ठिकाणी आपण आता इथे परत इथे मोंढा घेणार आहोत. बघा या ठिकाणी इथे मोंढा घेणार आहोत 5.5 इंच. इथे परत आपण आता 36चा चौथा भाग करणार आहोत. आता आज आपण तुम्हाला मी एक कटोरी आणि फोर टक्सचे ब्लाऊज शिकवणार आहोत. तर आपल्याला बघा ह्या ठिकाणी 36 हा 34 35 36, 36चा चौथा भाग कसा करायचा तो तुम्हाला याच्यावर दाखवते. 18 18 दुने तर किती आला? 36चा एक चतुर्थांश किती आला? 9 आलेला आहे. 9 आणि अधिक 2 इंच. तर बघा या ठिकाणी आपण इथे 9 इंच घेऊन टाकणार आहोत. या ठिकाणी इथे 9 घेतल्यानंतर या ठिकाणी मार्जिनसह 2 इंच घ्यायचं आहे, 2. तर आता आपण हे जे माप घेतलं आहे छाती 36चा एक चतुर्थांश अधिक 2, तर इथे 9 आलेला आहे, अधिक 2 इंच घेतलंय आपण याच्यामध्ये, अधिक 2 इंच घेतलंय आणि 36 छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे, 36 मापाचं ब्लाऊज आहे. तर आता आपल्याला हा किती आलेला आहे हा मोजून घ्यायचा. याची घडी किती आले? 11. 11 आलेले आहे. तर ह्या ठिकाणी आपण इथे 10 घेणार आहोत. बघा या ठिकाणी आपल्या इथे 10 घ्यायची आहे, आपण इथे 10 घेतलेली आहे. या ठिकाणी आपण हे जर 11 आलं तर इथे खाली 10 घेतलेलं आहे. अगदी सोपं करून सांगणार आहे. आणि बघा या ठिकाणी आपण इथे लाईन ओढून घ्यायची आहे. ह्या लाईन ओढून घेतल्या त्याच्यानंतर मी प्रत्येक वेळेस सांगते की ह्या ठिकाणापासून आपल्याला 1 इंच अंतर, नंतर ह्या अंतराचा आपल्याला मध्य काढायचा आहे. बघा ह्या अंतराचा परत मध्य काढायचा आहे, परत ह्या अंतराचा आपल्याला मध्य काढायचा आहे. ह्या अंतराचा आपण इथे परत मध्य काढणार आहोत. मध्य काढल्यानंतर आपल्याला हा जो मागचा आहे तो बघा ही आपल्याला अशी मागचा मोंढा घेऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा या ठिकाणी 3 इंच अंतर घ्यायचं आहे. 3 इंच ह्या ठिकाणापासून आपल्याला 3 इंच अंतर घेणार आहोत आपण. तर ह्या मागचा गळा हा सुद्धा मोठाच आहे, हा सुद्धा आपल्याला इथे 11 इंचाचा गळा आहे, हा सुद्धा मोठा गळा आहे. मोठ्या गळ्यासाठी शोल्डर किती घ्यायचं तुम्हाला मी सांगितलं, शोल्डर उतरणार नाही याची अंतर, हे अंतर आपण 3 इंच घेतलं आहे. आणि ह्या ठिकाणी आपण इथे ही लाईन ओढून घेतली बघा, आणि आपला हा मागचा भाग तयार झालेला आहे. तर आता हा मागचा भाग तयार झालेला आहे. आता याच्यातच तुम्हाला मी फोर टक्स सांगणार आहे, याच्यात तुम्हाला मी फोर टक्स सांगणार आहे. पेपरची घडी घ्यायची असते तर पेपर घ्यायचा असतो तुम्हाला. पेपर पण मी मागच्या माझे व्हिडिओ ज्यांनी बघितले असतील त्यांना सांगितलं आहे की पेपर कसा घ्यायचा. परत मी शेवटी एकदा पेपर कसा घ्यायचा तो सुद्धा तुम्हाला सांग. या ठिकाणी बघा, या ठिकाणापासून आपल्याला इथे पुढचा गळा घ्यायचा आहे. तर पुढचा गळा आपण इथे 7 इंच घेतला आहे आणि हा इथे पुढच्या गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. बघा हा आकार दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता बघा या ठिकाणी आपण हा गळा जो आहे हा पुसून टाकणार आहोत.
तर आपण हे पुसून टाकलेलं आहे. तर आता ह्या ठिकाणापासून आपल्याला हे बघा, ह्या ठिकाणापासून आपण इथे 2.5 इंच वरती घेतलं आहे. इथे अडीच, इथे अडीच, अडीच अडीच अंतर घेऊन आणि आपण ह्या ठिकाणी एक लाईन ओढून घेतलेली आहे. बघा, या ठिकाणी आपण इथे एक लाईन ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला तुम्ही म्हणाल कटोरी कशी काढायची. बघा या ठिकाणी आता याच्यात तुम्हाला मी योगपट्टीचं ब्लाऊज सांगून देते. आधी योगपट्टीचं ब्लाऊज काढायचं असेल तर बघा, ही जी लाईन आहे आपली ही लाईन आधी आपण मी तुम्हाला सांगते. या ठिकाणी माझ्याकडनं इथे 1.5 इंच आणि इथे सुद्धा 1.5 इंच वरती, हे बघा हे 1.5 इंच घेतलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यात या ठिकाणी 1.5 घेतल्यानंतर या ठिकाणी आपल्याला 1.5 ते 2 इंच अंतर घ्यायचं आहे आणि या ठिकाणी अर्धा इंच अंतर घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, या ठिकाणी अर्धा इंच आणि हा जो भाग आहे हा जॉईंट करून घ्यायचा आहे. झालं. त्याच्यानंतर बघा या ठिकाणापासून आपल्याला 1 इंच वरती घ्यायचं आहे. नंतर आपण या ठिकाणापासून इथे 3.5 ते 4 इंच आणि ही योगपट्टी, हे योगपट्टीच ब्लाऊजची झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा पुढचा मोंढा राहिलेला आहे. बघा या ठिकाणी आपण इथे अर्धा इंच वरती घेऊन आणि ही जी लाईन आहे ही अशी. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही टक्स घेऊ शकतात 2 ते 2.5 इंच, इथे 2.5 इंच टक्स. त्याच्यानंतर ह्या ठिकाणापासून हा इथे एक टक्स येतो. त्याच्यानंतर ह्या ठिकाणापासून आपल्याला 2 इंच अंतर घेऊन आणि इथे पण आपण 2.5 इंचापर्यंत असा टक्स घेतो. परत ह्या ठिकाणापासून 2 इंच अंतर घेऊन आणि बघा या ठिकाणापासून आपण इथून 2 इंच अंतर घेतो आणि हा टक्स जो असतो तो आपला 4, 4.5 ते 6 इंच घेत असतो. त्याच्यानंतर ह्या ठिकाणापासून आपण इथे एक टक्स घेत असतो. हे बघा या ठिकाणापासून 1.5 इंच अंतर घेऊन हे 4 टक्सचं ब्लाऊज तयार झालेलं आहे. तर आता तुम्हाला याच्यातच तुम्हाला मी कटोरी ब्लाऊज कसं काढायचं ते सांगणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला आता हा भाग आपण पुसून टाकणार आहोत.
आपण हा भाग आता पुसून टाकलेला आहे आणि आता आपल्याला याच्यातच कटोरी ब्लाऊज काढायचा आहे. तर कटोरी ब्लाऊजसाठी आपण या ठिकाणी 2.5 इंच, या ठिकाणी 2.5 इंच आणि ही लाईन ओढून घेणार आहोत. त्याच्यानंतर बघा, आपल्याला या ठिकाणापासून आपण इथे 4.5 इंच ते 4 इंच, 4.5 इंचावर इथे खूण करणार आहोत. या ठिकाणी 4.5 नंतर आपल्याला इथे 1 इंच खाली घ्यायचं आहे. या ठिकाणी 1 इंच खाली घेतलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण 2 इंच पुढे घेतलेला आहे. 2 इंच पुढे घेतल्यानंतर ह्या ठिकाणापासून आपल्याला 5.5 इंचावर इथे खूण करायची आहे आणि हा पॉइंट आपण इथे देऊन घेतला आहे बघा. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण 1 इंच ठेवणार आहोत, वरती 1 इंच, इथे 1 इंच घेतल्यावर हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण इथे जोडून घेतलेला आहे. हे बघा, हे अंतर आहे, याचा मध्य करायचा आहे आपल्याला. ह्या ठिकाणाचा आपण इथे मध्य करणार आहोत. बघा, या ठिकाणी हा मध्य झालेला आहे. त्याच्या आधी आपण इथे एक लाईन ओढून घेणार आहोत. तर हा मध्य झालेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण इथे 2 इंच खाली घेणार आहोत. बघा, 36 छातीच्या मापाची कटोरी ब्लाऊज अगदी सोप्या पद्धतीने, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला जर आवडला असेल माझं कटोरी ब्लाऊज तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अगदी सोपी पद्धत आहे कटोरी ब्लाऊज कटिंग करण्याची. अगदी सोप्या पद्धतीने 36 छातीच्या मापाची कटोरी ब्लाऊज आणि फोर टक्स.